निवडणुकीसाठी यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी पॅनेलला बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. आज मला एवढंच या लढाईत सामील व्हायची गरज आहे की सभासदांच्यावर झालेला अन्याय कराड तालुक्यानं अनुभवलेला आहे, पाच तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अनुभवलेला आहे. सह्याद्री साखर कारखान्याची निवडणूक वेगळ्या वळणावरती निघालेली आहे. असं असताना शेतकऱ्यांना काही न्याय मिळाला नाही, ऊसाच्या तोडी नाहीत. चौदा लाख कृषी करणारा कारखाना आज नऊ लाख कृषीवरती आलेला आहे. मग याचं चिंतन सभासद करण्याची वेळ आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर विद्यमान चेअरमनांनी एक साखरेचं गाजर दाखवलेलं आहे की मोफत साखर एप्रिल महिन्यापासून आम्ही वाटणार आहे. तर आम्ही ज्यावेळेस जनरल मिटिंगला दोन वेळा प्रश्न विचारला की मोफत साखर द्या म्हणून, तर त्यावेळेस ते चेअरमन साहेब म्हणले की आम्हाला दहा कोटीचा कारखान्यावरती बोजा पडतोय. मग आता दहा कोटीचा बोजा पडणार नाही का, याचा त्यांनी खुलासा करावा. आणि राहिली बाजू ती ज्यावेळेस सहकार मंत्री असताना त्यांनी सॅनिटायझर सुद्धा मोफत दिलं नाही शेतकऱ्यांना, सभासदांना, तर ह्याचा सुद्धा सभासदांनी आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. मी आता जास्त काही वेळ घेत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये विमानाच्या चिन्हाच्या वरती शिक्का मारायचा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे, एवढं मात्र निश्चित या ठिकाणी सांगतो. आणि निर्धार पक्का एकच की विमानावर शिक्का, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.